नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. मित्रांनो, मार्केटमध्ये कापूस बाजारभावाबद्दल बऱ्याचशा बातम्या तुम्ही ऐकल्या असतील, परंतु त्या बातम्या आता खोटे ठरत आहेत. परंतु तरीसुद्धा मार्केटमध्ये तेजी कायम आहे. तेजी कायम आहे म्हणजे एकदम जास्त तर वाढला नाही, परंतु जितका वाढायला पाहिजे तेवढा तर नक्कीच वाढू शकतो आणि ती शक्यता आजचा आपल्याला अंदाज सांगत आहे. नक्की काय आहे आजचा अंदाज आणि कशा पद्धतीनं रेट वाढले हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज सोळा एप्रिल एकोणतीस एम एमचा जो कापूस आहे याचा दर आजचा आहे चोपन्न हजार पाचशे रुपये. चोपन्न हजार पाचशे रुपये या दिवशी मार्केट जवळजवळ दोनशे रुपयांनी वाढलं आहे. तर आता दर जो आहे सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये सात हजार सहाशे रुपयेपर्यंत आपल्याला दर हा पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच ज्या ठिकाणी लोकल जिनिंग आहेत लोकल एरियामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ आठ हजार रुपयेपर्यंत किंवा साडेआठ हजार रुपयेपर्यंत आपल्याला दर हा पाहायला मिळू शकतो. आणि हाच दर आपल्याला ज्यावेळेस आपण अकोला जिल्ह्यामध्ये जातो म्हणजे अकोट बाजार समितीमध्ये, तर त्या ठिकाणी आपल्याला हाच दर नऊ हजार रुपये झालेला पाहायला मिळतो. कारण या ठिकाणी सी ए आयचा ऑफिशियल रेट जो येतो त्याच रेटनुसार खरेदी होते. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त जो दर आहे हा अकोला जिल्ह्यामध्ये कापसाला मिळतो. आता इतर राज्यांची परिस्थिती काय आहे तर राजस्थानमध्ये चोपन्न हजार दोनशे रुपये मार्केट झाले, त्या ठिकाणी तीनशे रुपये वाढ झाली आहे. मध्य प्रदेशमध्ये चोपन्न हजार पाचशे रुपये दर झाला आहे, त्या ठिकाणी दोनशे रुपयांची वाढ झाली आहे. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यांमध्ये तीनशे रुपयांची वाढ झाली आहे, म्हणजे मार्केट झालंय चोपन्न हजार पाचशे रुपये. पंजाब, हरियाणा आणि गुजरात या ठिकाणी मार्केट झालंय चोपन्न हजार आणि इथं सुद्धा तीनशे रुपयांची वाढ झाली आहे. तर सरासरी दर जो आहे किंवा टॉपचा जो रेट आहे हा आपल्याला नऊ हजार रुपये पाहायला मिळतोय आणि हाच दर काही दिवसांमध्ये दहा हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. कारण ज्या पद्धतीनं कापसामध्ये तेजी सध्या पाहायला मिळते, खूप मोठी तेजी नाही आहे, परंतु छोटी छोटी तेजी होऊन ती एवढी मोठी होते की दहा हजारचा टप्पा सुद्धा अगदी आरामात गाठू शकते. तर मित्रांनो, रोज व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन अंदाज मिळेल आणि यामुळे तुमचा फायदा होईल. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.